जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. यवतमाळच्या भाजी विक्रेत्यांनी दाखवली देवी महालक्ष्मीप्रती अनोखी आपुलकी. पूजनामध्ये महत्त्वाच्या असलेल्या 16 भाज्या उपलब्ध करून देण्यासाठी सोमवारच्या बंद दिवशी मंडई सुरू. बीड जिल्ह्यात महालक्ष्मींसमोर महिलांनी तयार केले विविध कल्पक देखावे. गोंदिया जिल्ह्यात गणेशोत्सवातील देखाव्यातून मोबाईलच्या अतिवापराबाबत प्रबोधन. नैराश्य, चिंता, झोप न लागणे अशा लक्षणांवर उद्बोधक अशी दृश्यात्मक चर्चा. सांगली जिल्ह्यात भटका विमुक्त दिवस 31 ऑगस्ट विविध उपक्रमांनी साजरा. सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी, आधार कार्ड नोंदणी असे विविध कार्यक्रम संपन्न. सोलापूर जिल्ह्यातही भटके विमुक्त दिवस पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत संपन्न. हिंदवी स्वराज्याच्या उभारणीत भटके विमुक्त समाजाचंही योगदान असल्याचं गोरे यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात एकरकमी थकीत कर भरल्यास 50% माफी. सोलापूरच्या अभियान कार्यशाळेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील जांभळी गावाजवळ पिकअप वाहनासह दोघे नाल्याच्या पुरात गेले वाहून, इतर दोघांचे प्राण वाचवण्यात आलं यश. वाशिमच्या शेलू बाजारमध्ये गौराईनिमित्त साकारलं गेलं समुद्रतळाचं दृश्य. निळाशार लाटांमध्ये वावरणारे जलचर प्राणी, रंगबिरंगी शंखशिंपले, प्रवाळ खडक यांचं करण्यात आलं मनोहारी चित्रण. अकोला जिल्ह्यातील उमरा येथे ज्येष्ठागौरी उत्सवात साकारण्यात आलं मुलीचा लग्नाचा प्रवास दाखवणारा देखावा. लग्नापासून पाठवणीपर्यंतचे चितारले सर्व क्षण. आणि बीड जिल्ह्यातील राजुरीजवळ विटा वाहतूक करणारा टेम्पो पलटला, 4 मजूर गंभीर जखमी. पुढील बातम्यांकडे. अफगाणिस्तानच्या कुनार प्रांतात रात्री